नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे ऋण. खोंड म्हणून जन्माला आलो, खोंड म्हणून जन्माला आलो, धन्यालाही मुलगा झाला. जन्मापासून मालकानं दोघांचाही लाड केला, जन्मापासून मालकानं दोघांचाही लाड केला. वाढविलं मलाही मुलाबरोबर, वाढविलं मलाही मुलाबरोबर, रूप दिसो गोजीरवानं, मुलंही खेळायचं माझ्याबरोबर कुरवाळायचं प्रेमानं, मुलंही खेळायचं माझ्याबरोबर कुरवाळायचं प्रेमानं. आईचं दूध दोघंही पीत, आईचं दूध दोघंही पीत, अधिक मिळ धन्याचं प्रेम, अंगापिंडानं होतो वाढत, दोघंही होतो, अंगापिंडानं होतो भरत, दोघंही होतो वाढत, अंगापिंडानं होतो भरत, दोघंही होतो वाढत. धन्याचं पोर होतं शिकत, धन्याचं पोर होतं शिकत, मी अन धनी शेतात राबत, शिक्षणासाठीचा खर्च दिन रात करून जमवत, शिक्षणासाठीचा खर्च दिन रात करून जमवत. इमानदारीत मीही धन्यासाठी होतो कष्टत, इमानदारीत मीही धन्यासाठी होतो कष्टत, धनी नाही दिसला तर गोठ्यातच आसू गाळत, धनी नाही दिसला तर गोठ्यातच आसू गाळत. वर्षामागून वर्ष सरली, वर्षामागून वर्ष सरली, धन्याचं पोर साहेब झालं, नोकरीच्या निमित्तानं परदेशी निघून गेलं, नोकरीच्या निमित्तानं परदेशी निघून गेलं. धनी माझा थकला होता, धनी माझा थकला होता, मलाही आता उठवत नव्हतं. मी धन्याकडं तर धनी माझ्याकडं एकसारखं होतो बघत, धनी माझ्याकडं तर मी धन्याकडं एकसारखं होतो बघत. धन्याची सोबती येत होते, धन्याचे सोबती येत होते, टापा मारीत बसत होते. मी मात्र एकटाच पूर्वीचे दिवस आठवत होतो, मी मात्र एकटाच पूर्वीचे दिवस आठवत होतो. एक दिन असा उजाडला, एक दिन असा उजाडला, धन्याचा मुलगा गावी आला. तुम्हीही माझ्याबरोबर चला असा धन्याला म्हणू लागला, तुम्हीही माझ्याबरोबर चला असा धन्याला म्हणू लागला. धन्याच्या डोळ्यात पाणी तरळलं, धन्याच्या डोळ्यात पाणी तरळलं, त्यानं एकदम माझ्याकडं पाहिलं. मीही मानेनं होकार दिला, नाहीतरी माझंही दिस आता संपतच आलं होतं, नाहीतरी माझंही दिस आता संपतच आलं होतं. धनी धावतच गोठ्यात आला, धनी धावतच गोठ्यात आला, त्यानं आपला कृश हात माझ्या हडकुळ्या अंगावर फिरवला आणि तडक बोलला, ज्याच्या कष्टावर तू साहेब झालास त्याची म्हातारपणी दैना नाही होऊ देणार, ज्याच्या कष्टावर तू साहेब झालास त्याची म्हातारपणी दैना नाही होऊ देणार. तू आपला मजेत राहा, मी राजाची काळजी घेणार, तू आपला मजेत राहा, मी राजाची काळजी घेणार. तुला आता पंख फुटलेत, तुला आता पंख फुटलेत, तू गगनात झेप घे, पण राजाचे पाय थकलेत त्याचा कसा उतराई होऊ, पण राजाचे पाय थकलेत त्याचा कसा उतराई होऊ, पण राजाचे पाय थकलेत त्याचा कसा उतराई होऊ.
सुंदर.